नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर आयटीआय विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील हजारो आयटीआय विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देण्याची योजना हाती घेण्यात आली आहे. कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते ठाणे येथील राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत राज्यातील सर्व आयटीआयमध्ये ऑनलाईन कार्यशाळा घेण्यात येणार असून आपत्ती व्यवस्थापनाचं महत्त्व अधोरेखित करत मंत्री लोढा यांनी प्रत्येक नागरिकांना हे प्रशिक्षण घेण्याची गरज व्यक्त केली. याप्रसंगी त्यांनी आयटीआयमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, ड्रोन तंत्रज्ञान, ईव्ही व्यवस्थापन आदी सहा नव्या अभ्यासक्रमांची घोषणा केली. या शिबिरात अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटचे सीईओ श्री सुनील मंत्री आणि माजी पोलीस महासंचालक श्री प्रवीण दीक्षित यांनी मार्गदर्शन केलं. यामध्ये युद्धासारख्या मानवनिर्मित आपत्तीच्या वेळी घ्यायची काळजी, उपचार आणि बचाव या बाबतीत प्रशिक्षण देण्यात आलं. विद्यार्थिनींकडून बचावाची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. शिबिराच्या सुरुवातीला डॉक्टर लीना गडकरी यांनी आपत्ती व्यवस्थापनाची मूलभूत संकल्पना उलगडली. उपस्थितांचे आभार संस्थेच्या प्राचार्य श्रीमती एस एस माने यांनी मानले. दोन दिवसीय या शिबिरातून विद्यार्थ्यांमध्ये आपत्कालीन परिस्थितीचा आत्मविश्वास निर्माण झाला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.